नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या घडामोडी कल्याण पूर्वेकडील शंभर फुटी रोड येथील साईदाम नगर मध्ये जलवाहिनीचा उद्घाटन माजी नगरसेवक माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते पार पडला गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरातील नागरिकांना पाण्याची समस्या भासत होती समाजसेवक भगवान पाटील यांच्या पाठपुराव्याने तसेच माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या माध्यमातून साईधाम नगर मध्ये जलवाहिनी करिता पंधरा लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन सहा आहे रविवारी या कामाचा शुभारंभ महेश गायकवाड यांच्या हस्ते व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला यावेळी प्रशांत बोटे कृष्णा पाटील तसेच इतर कार्यकर्ते उपस्थित होते प्रभाग क्रमांक एकशे सहा साईधाम सोसायटी शंभर कोटी रोड लगतच आहे अनेक वर्षापासून या विभागामध्ये रस्त्यांची व पाण्याची समस्या उद्भवत आहे तसेच कचरा उचलण्यासाठी येणाऱ्या वेळेवर येत नाही अशा अनेक समस्यांनी हा परिसर आहे या ठिकाणी आपण लाईन महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पास केली आहे जवळपास पंधरा लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे या ठिकाणी जी पाण्याची समस्या उद्भवत होती ती आता येणाऱ्या काळामध्ये पाण्याची कमी भासणार नाही ना आणि यांना वेळेवर पाणी मिळेल अशी मी ग्वाही देतो असे महेश गायकवाड यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले क्रमांक एकशे सहा साईधाम परिसर या शंभर जवळ लगतच आहे अनेक वर्षापासून या विभागामध्ये रस्त्यांची समस्या आहे पाण्याची समस्या आहे कचरा उचलणाऱ्या गाड्यासुद्धा वेळेवर येत नाहीत अशा अनेक समस्यांनी भेटलेला हा परिसर आहे या ठिकाणी आपण सहा इंचाची लाईन महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पास केलेली लिए जवळजवळ पंधरा लाखाचा निधी आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला जी पाण्याची समस्या भासवती या विभागामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये पाणी समस्या पूर्णपणे भासणार नाही आणि यांना पाणी मिळेल मिळेल अशी मी या ठिकाणी माहिती होतो म्हणते साईधामनगरमध्ये भूमिपूजनचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि गेले कित्येक दहा वर्ष झाले हा पाण्याचा प्रश्न तसाच निलंबित होता आणि इथले स्थानिक आमदार आहेत त्यांनी आम्हाला उडवा उडीची उत्तर दिले त्याच्यामुळे आम्ही स्वतः हे महेशदादांकडे दोन वर्षापूर्वी पाठपुरावा केला आणि महेशदानी आम्हाला शंभर टक्के आश्वासन दिले की पाण्याचा प्रश्न हा शंभर टक्के तुमचा सुटला जाईल पाण्याचा प्रश्न असू दे रस्त्याचा प्रश्न असून दे किंवा लाईट सुविधा कुठल्याही असतील तर महेश दादा आमच्या पाठी मागे टक्के उभे राहतील आणि मी तुमच्या माध्यमातून महेश दादांचे धन्यवाद म्हणतो की महेश आमच्यासाठी एवढं मोठं कार्य करून दाखवलंय महेश दादांच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के साईधाम नगर रहिवाशी आम्ही शंभर टक्के राहणार तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आयकॉन दबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही सोबत, तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद